Solapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातून कोण उमेदवार होणार याचा फैसला हायकमांड घेणार असल्याने गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या उमेदवारांची धाकधूक आता वाढली आहे.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी अनेक इच्छुक उभे ठाकलेत. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला 10,000 मतांचा लीड मिळाल्यानं काँग्रेस नेते खुशीत आहेत. त्यामुळे इच्छुकांची रांग लागली आहे. शिवसेना सोडून दिलीप माने यांनी पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश करून उमेदवारीची मागणी केली आहे. गेल्या विधानसभेला 57,000 मतं घेतलेले बाबा मिस्त्री, स्वर्गीय आनंदराव देवकते यांचे सुपुत्र अशोक देवकते, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हजापुरे, MK फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे तसंच विजयकुमार हत्तुरे यांनी उमेदवारीची मागणी केली आहे. याबरोबरच लिंगायत समाजातील ज्येष्ठ नेते सिद्धेश्वर कारखान्याचे माजी चेअरमन धर्मराज काडादी यांच्या नावाचीही चर्चा सुरू आहे. या सगळ्यांमध्ये कोणाला उमेदवारी मिळणार याचा फैसला आता हायकमांड करणार आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री तथा ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी दक्षिणमधून कोणाला उमेदवारी द्यायची याचा फैसला हायकमांड करणार असल्याचं स्पष्ट केलंय.
राजकीय क्षेत्र आहे आणि त्या क्षेत्रामध्ये माणूस पुढे जाण्याचा सातत्यानं प्रयत्न करत असतो. आता आपल्या तालुक्यामध्ये जाहीरपणानं कुठे काय बोलणं, अहो ते साहेबांनी ते ह्यांना असं आश्वासन दिलं, माझं काय पुढे, असं होता कामा नये. आणि म्हणून ताईंनी सांगितलं की आपण सगळे एकत्रित राहूया आणि त्याच्यातून एक काँग्रेसची संघटना निर्माण करूया आणि एकत्रितपणानं काँग्रेसची संघटना निर्माण करून आणि जो काही हायकमान वरिष्ठ आपल्याला कॅन्डिडेट देईल त्याच्या पाठीमागे उभा राहून आपण प्रयत्न करूया. अशाच प्रकारची आपण भूमिका ठेवली पाहिजे.
यामुळं सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. नेमकं तिकीट कुणाला मिळणार याची शाश्वती कोणीच देत नसल्याचं दिसतंय. या मतदारसंघात सर्वसमावेशक उमेदवार दिला तरच एक दिलानं काम होईल, अन्यथा एकमेकांना विरोध करण्याची परंपरा सुरूच राहणार असल्याचं मतदारसंघातील नेते बोलत आहेत.